Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
सोशल मीडियावरील अभद्र पोस्ट प्रकरणी वंजारी समाजाचा जिंतूर तहसीलवर मोर्चा. परभणी जिल्ह्याच्या राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या विरोधात सोशल मीडियावर बनावट खाते उघडून अभद्र मजकूर पोस्ट करत वंजारी समाजाची बदनामी केल्याच्या निषेधार्थ व कठोर कारवाईच्या मागणीसाठी वंजारी समाज बांधवांनी सात ऑगस्ट रोजी जिंतूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. मिळालेल्या माहितीनुसार जिंतूर तालुक्यातील पृथ्वी प्रमोदराव भांबळे या युवकाने विष्णू नागरे या नावाने बनावट सोशल मीडिया खाते उघडून पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या विरोधात अभद्र भाषेत मजकूर पोस्ट केला. या पोस्टमुळे समाजात तेढ निर्माण होऊन वंजारी समाजाची प्रतिष्ठा मलिन झाली असून राज्यस्तरावर बदनामी झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर भगवान बाबा चौक येथून निघालेल्या मोर्चात मोठ्या संख्येने वंजारी समाज बांधव सहभागी झाले. यावेळी माधव प्रभाकरराव दराडे, डॉक्टर पंडितराव दराडे, शिवाजी कासाबाई बुधवंत, वैष्णवी कुलकर्णी यांच्यासह अनेक पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. मोर्चेकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन देऊन अशा प्रकारच्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून संबंधित आरोपीवर कठोर कायदेशीर कारवाईची मागणी केली.
शहरा शहर अध्यक्ष, अ, काल जो प्रकार घडलेला आहे, आपल्या माननीय मेघना दिदी बोर्डीकर यांच्यावर जो सोशल मीडिया मार्फत जो काही आरोप किंवा जे काही कमेंट केलेली आहे, त्याचा मी पूर्णपणे महिलांच्या वतीनं पूर्णपणे निषेध करते आणि अ, त्या व्यक्तीचा पण पूर्णपणे सखोल तपासणी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ही माझी पोलीस प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे.